मोठमोठे दावे करून सत्तेत आलेले महायुती सरकार आता आपली आश्वासने पूर्ण करण्यास कचरत असल्याचे दिसून येत आहे. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान भाजप नेते आणि आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील शेतकऱ्यांचे कर्ज माफ केले जाईल, त्यांचा सातबारा कोरा केला जाईल अशा घोषणा केल्या होत्या. परंतु आता राज्यात महायुतीचे सरकार सत्तेत आल्यावर राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री ajit pawar म्हणालेत की शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याबाबत असे कोणतेही आश्वासन दिले नव्हते. दौंडमध्ये त्यांनी हे वक्तव्य केले. अजित पवारांच्या विधानानंतर विरोधक तर आक्रमक झालेच आहेत, शिवाय भाजप नेत्यांनीही अजित पवारांवर निशाणा साधला आहे. ajit pawar असं का म्हणाले आणि विरोधकांसहित मित्र पक्षाच्या नेत्यांचं यावर काय म्हणणं आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. निवडणुकीत शेतकऱ्यांना कर्जमाफीचे आश्वासन महायुतीच्या नेत्यांनी दिले होते, मात्र सत्तेत आल्यानंतर सत्ताधाऱ्यांनी शेतकरी कर्जमाफीचा विसर पडलाय का असा सवाल आता उपस्थित होतोय. कारण माझ्या भाषणात कधी तुम्ही कर्जमाफी ऐकलं का असं विधान मुख्य उपमुख्यमंत्री अजित पवारांनी केलंय. तर पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत कर्जमाफी करणार असं मंत्री हसन मुश्रीफांनी म्हटलंय. एकाच पक्षातील दोन ज्येष्ठ मंत्र्यांनी असं परस्पर विधान केल्याने आता बळीराजा टेन्शनमध्ये आलाय. तिजोरीच्या चाव्या दादांकडे असल्या तरी राज्याच्या तिजोरीत मात्र खडखडाट असल्याचं बोललं जातंय. त्यामुळेच सरकार सरकारसमोर आता निधी उभा करण्याचं आवाहन आहे. असं असलं तरी भाजपने मात्र यामध्ये सावध भूमिका घेतली. आम्ही अंथरूण वाढवू मात्र शेतकऱ्यांना दिलासा देऊ असं म्हणत त्यांनी शेतकऱ्यांना आश्वस्त केलंय. तिजोरीत खडखडाट असतानाच लाडकी बहीण योजनेचा मोठा आर्थिक भार सरकारवर आहे. लाडक्या बहिणीला खुश केल्यानंतर आता बळीराजालाही खुश करणार की शेतकरी कर्जमाफी केवळ प्रचारासाठीचा जुमला ठरणार याकडे आता राज्यातल्या शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ असे आश्वासन निवडणुकीत महायुतीने शेतकऱ्यांना दिले होते. सरकार आल्यानंतर मात्र सत्ताधाऱ्यांना या आश्वासनाचा विसर पडलेला दिसतोय. शेवटी कर्जमाफीची आश्वासनं हा चुनावी जुमला होता का अशी टीका sharad pawar गटाचे माजी मंत्री अनिल देशमुख यांनी करत पुन्हा एकदा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधलाय. ते शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा भाजपच्या जाहीरनाम्यातच उल्लेख होता अशी आठवण शिवसेना ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी करून दिली. त्यांनी अनेक दाखले देत अजित पवारांच्या विधानावर नाराजी व्यक्त केली आहे. एकीकडे अर्थमंत्री शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलंच नव्हतं असं म्हणतात, त्याला आता त्यांच्याच मित्र पक्षाने आणि मोठ्या भावाने आव्हान दिलंय.
अंथरूण बघून पाय पसरवण्याऐवजी आम्ही अंथरूणच वाढवू असं भाजप नेते प्रवीण दरेकर म्हणाले. लाडकी बहीण योजना, शेतकऱ्यांची कर्जमाफी यांसारखी आश्वासनं देऊनच महायुतीचं सरकार सत्तेत आलं होतं. मात्र आधी तिजोरीत पैसे नसल्याने कर्जमाफीसाठी चार ते सहा महिने वाट बघावी लागेल असे विधान काही दिवसांपूर्वीच पुण्यातल्या एका कार्यक्रमात कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंनी केले होते. मात्र आता असे आश्वासन आपण दिलेच नव्हते असे अर्थमंत्री ajit pawar म्हणतात. तेव्हा महायुतीतच आश्वासनांच्या बाबतीत एक वाक्यता नाही का, की तुमची आश्वासनं तुम्ही निस्तरा असा महायुतीतल्या मित्रपक्षांचा पवित्रा आहे का, असा प्रश्न आता सर्वसामान्य जनतेला पडलाय. पुण्यातील अजित पवारांच्या या विधानामुळे राज्यातील लाखो शेतकरी आणि महायुती समर्थक आता गोंधळलेल्या अवस्थेत दिसतायत.